नमस्कार मित्रांनो, देवदर्शन ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपल्या अतिशय जवळचे अजितदादाचे जवळचे व्यक्ती होते, ज्यांना खूप सपोर्ट केला अजितदादांनी आणि ते अतिशय राजकारणामध्येही होते पहिले. तर त्यांना विचारू आपण की नेमकं त्यांना कसं वाटलं अजितदादांच्या असं सकाळमध्ये एवढं दुःखद घटना त्यांना करण्यात आल्यानंतर. तर विचारू त्यांना काय काय नाही. सांगा दादा.
आज जी बातमी आली, अतिशय वेदनादायी बातमी होती. एक उत्तुंग व्यक्तिमत्व महाराष्ट्राचे, राज्याचे भाग्यविधाते, पुणे जिल्ह्याचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा अभिमान माननीय अजितदादा पवार यांच्या निधनाचे वृत्त ऐकले, पण विश्वास न बसण्यासारखी गोष्ट होती.
नका रडू, यावं होत राहतो ते.
अतिशय मोलाचे योगदान होते त्यांचे. वक्तृत्व शैली एकदम खास. भाषणामध्ये सर्व समाजाचा विचार करणारा नेता म्हणून दादांची ओळख होती.
अतिशय त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं ज्यांना खरं मनभावाने आपण प्रेम करतो. तर रडू नका दादा, ते स्वामींच्या चरणी गेले, विठ्ठलाच्या चरणी गेले. तर तुम्ही असेच ब्लॉग पाहत राहा.